नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
ज्योतिबाचा गुलाल ज्याच्या बाजूला आहे त्याच्यावर परमेश्वराच्या कृपेने विजयाचा गुलाल पडणार आहे, असे मत जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनयरावजी कोरे यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर पन्हाळा तालुक्यातून 85% मतदान धैर्यशील माने तुम्हाला मिळवून देऊ, असे अभिवचन दिले. जनसुराज्य शक्ती ज्याच्या बाजूने जाते त्या बाजूला गुलाल पडतो, या इतिहासाची पुनरावृत्ती होणार, अशी ग्वाही विनयरावजी कोरे यांनी दिली. त्याचबरोबर राष्ट्रधर्म व राष्ट्रनिर्मिती जपण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा, असे आवाहन विनयरावजी कोरे यांनी केले. आज पन्हाळा तालुक्यातील महाडिकवाडी येथे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांचा निर्धार महामेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या ठिकाणी कोल्हापूर व हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील हजारो कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवली. सावकारांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी महामेळाव्याचं नेटकं नियोजन केल्याचं दिसून आलं. सावकारांनी मनावर घेतलं की दोन्ही उमेदवार विजयी होणार हे खरं आहे, कारण मला राज्यसभेवर पाठवायचं श्रेय त्यांचंच आहे, असे मत खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केले. ते पुढं म्हणाले, शाहू महाराजांचे वय झालेले असताना त्यांना लोकसभेला उभे केले, मग त्यांना राज्यसभेवर का पाठवलं नाही, असा सवालही त्यांनी केला. कोल्हापूर जिल्ह्यातील विकासगंगा अशीच वाहत राहण्यासाठी दोन्ही उमेदवारांना निवडून द्या, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष विनयरावजी कोरे, खासदार धनंजय महाडिक, कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय मंडलिक, शेतकरी संघाचे संचालक प्रधान पाटील सर, संताजी बाबा घोरपडे, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव मोरे, बाजार समितीचे संचालक प्रकाश देसाई, दगडू पाटील, प्रकाश पाटील अण्णा, सरपंच दीपाली पाटील, बाबासाहेब शिंदे सर, BK Jadhav, विकास पाटील, जनसुराज्य प्रवक्ते राजेंद्र पाटील, भाजपा जिल्हा सचिव संदीप पाटील, लालासो पवार व विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, जनसुराज्य पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.